उत्तर पुणे जिल्ह्याच्या सर्वच भागात यंदा चांगला पाऊस झाल्यानंतर बाजरीचं पीक जोमात आलेलं आहे. शिरूर तालुक्यातील चांडोह परिसरामध्ये सध्या पावसानं उघडीप दिल्यामुळे शेतकऱ्यांची बाजरी काढण्यासाठी लगबग सुरू आहे. यंदा बाजरीसाठी वातावरण पोषक राहिलेलं आहे, त्यामुळे पिकातून चांगलं उत्पन्न मिळेल अशी आशा शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
उत्तर पुणे जिल्ह्याच्या सर्वच भागात यंदा चांगला पाऊस झाल्यानंतर सध्या बाजरीचं पीक खरं तर ह्या वर्षी जोमात आलं होतं. सध्या शेतकऱ्यांची बाजरी काढण्याची लगबग सुरू आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, बाजरीला यावर्षी चांगलं उत्पन्न मिळेल अशा आशा सुद्धा शेतकऱ्यांच्या पल्लवित झालेल्या आहेत, कारण की यावर्षी या भागात चांगला पाऊस झाला होता आणि आता सध्या शेतकऱ्यांची बाजरी काढण्याची लगबग सुरू आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
सध्या पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे यंदा पेरही लवकर झाली आणि बाजरीचं उत्पादनही चांगलं निघेल.
हम्म. हम्म. हम्म.
बा- परंतु मजुरांचा अभाव असल्यामुळे मजुरी मजूर भेट उपलब्धच होत नाही.
हम्म.
पण जेवढे आहे तेवढ्या तोडक्या मजुरात आपण आम्ही बाजरीला सुरुवात केलेली आहे.
हम्म. हम्म.
अ, गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा उत्पादन चांगलं निघेल आणि अ, त्याच्यावरती जे रोगाचा प्रादुर्भाव आहे त्याच्यामुळे ते जे हा- अंगावरती जे एलर्जी सारखं उठते आणि अ, यंदा उत्पादनही चांगलं होईल.
हम्म. हम्म. नक्कीच यावर्षी उत्तर पुणे जिल्ह्याच्या सर्वच भागात चांगला पाऊस झाल्यामुळे बाजरीचं पीक चांगलं आलं असून या बाजरीच्या पिकातनं शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळेल अशी आशा सध्या शेतकऱ्यांच्या पल्लवित झाल्या आहेत. हेमंत चापुडे, झी मीडिया, शिरूर, पुणे.
आणि आता सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर मिळतोय. केंद्राच्या आर्थिक पाहणीमध्ये विकास दरही साडेसहा टक्क्यांवर गेलाय असा निशाणा विजय वडेट्टीवारांनी साधलाय. यावर बोलताना सगळीकडे हमीभावाचे खरेदी केंद्र उभारणार अशी घोषणाच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर मिळणार नाही यासाठी प्रयत्न करू, याबाबत केंद्र सरकारशी चर्चा सुरू आहे असं फडणवीसांनी म्हटलंय.
जवळपास हमी भावापेक्षा हजार ते बाराशे कोटी रुपये त्यांना कमी दर मिळाला. उत्पन्नात तर घट झालीच, कारण केंद्राच्या आर्थिक निकषानुसार, आर्थिक अहवालानुसार, आपला पाहणी अहवालानुसार किंवा जो विकास दर आहे केंद्राचा आत्ता जो प्रकाशित झाला तो साडेसहा टक्क्यावर आलेला आहे.
सोयाबीन खरेदी करता आपला जो सगळा नवीन माल आहे हा ऑक्टोबर शेवटी नोव्हेंबरमध्ये हा मार्केटमध्ये येईल. सगळीकडे हमी भावाचे खरेदी केंद्र आम्ही उघडणार आहोत आणि पूर्णपणे त्या ठिकाणी कुठेही कोणाला हमी भावापेक्षा कमी भाव मिळू नये याकरता आमचा प्रयत्न असणार आहे. आताही मार्केटमध्ये जुनं सोयाबीन येत आहे, आता त्या संदर्भातही आम्ही केंद्र सरकारची चर्चा चालू केली आहे की तात्काळ आपण केंद्र उघडू, जुनं सोयाबीन आलं तरी देखील त्याला आताचा हमी भाव मिळाला पाहिजे असा प्रयत्न आपण केला पाहिजे.
बीडच्या पारगावातील शेतकऱ्यांनी सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करून सरकारचा निषेध केलाय. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे, मात्र अद्याप अधिकाऱ्यांनी नुकसानाची पाहणी केली नसल्याचा आरोपही शेतकऱ्यांनी केलाय. यामुळे शंभर टक्के पीक विमा द्या, शेतकऱ्यांचा संपूर्ण कर्ज माफ करा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे.
अरे भ्रष्टाचारी कृषी मंत्र्याचं करायचं काय? अरे कृषी मंत्र्याचं करायचं काय?
आणि आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. पीक विमा भरपाईसाठी वाशिम जिल्ह्यात एक लाख चौदा हजार तक्रारी दाखल झाल्यात. गेल्या आठ दिवसात पावसामुळे हजारो हेक्टर क्षेत्रातल्या पिकांचं नुकसान झालं. त्यामुळे पीक विमा कंपनीनं सर्वेक्षण करून लवकर भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. संभाजीनगरमध्ये जोरदार पावसाचा फटका भाजीपाल्याला बसलाय. भाज्यांच्या दरात वाढ झाली आहे. अतिवृष्टीमुळे भाजीपाला आणि फळ पिकांचं अतोनात नुकसान झालं. त्यामुळे मार्केटमध्ये भाजीपाल्याची आवक कमी आणि मागणी जास्त झाली आहे. वाशिम जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी मालेगाव, रिसोडसह अनेक ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली. सतत होत असलेल्या पावसामुळे खरीपाच्या सोयाबीन, कपाशी, तूर, उडीद पिकांना धोका निर्माण झालाय. त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडलाय. अकोट तालुक्यातल्या धामणा बुद्रुकमध्ये बावन्न एकराचं शेत तलाव भरल्यामुळे पाणी ओसंडून वाहतंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेताचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. झालेल्या नुकसानाचं पंचनामे करून भरपाई द्यावी, अन्यथा रयत शेतकरी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आलेला आहे. धाराशिवच्या परंडा तालुक्यातील खंडेश्वर वाडी प्रकल्पाच्या दुरुस्तीसाठी शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. शेतकऱ्यांनी भू उपविभागीय अधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढला. खंडेश्वरवाडी प्रकल्पाची येत्या पंधरा दिवसात दुरुस्ती करा, अन्यथा जलसमाधी आंदोलन करू असा इशाराच आंदोलकांनी दिलाय.
तुम्ही जर आज धरण आता पंधरा दिवसांनी नाही झालं तर तुमच्या सगळ्या शासनासमोर आणि मीडियासमोर तिथं आम्ही जलसमाधी घेतल्याशिवाय राहणार नाही.
Zee चोवीस तास.